मित्रांनो, आपण पाहतोय मोढवे या गावातील भव्य आणि दिव्य असा वाडा. मित्रांनो, हा जुन्या पद्धतीचा वाडा आहे. खूप छान अशी तटबंदी आहे मित्रांनो ह्याची आपण पाहतोय. आपण पाहताय मित्रांनो, खाली दगडी बांधकाम, वर विटांचं बांधकाम, खूप छान असं तटबंदी आहे मित्रांनो. अजूनही खूप छान पद्धतीनं असं तटबंदी आहे मित्रांनो. मित्रांनो, आपण पाहताय पुरंदरांच्या वाड्याची खूप छान अशी तटबंदी आहे मित्रांनो. ही पाहताय तुम्ही, भव्य आणि दिव्य असा वाडा आहे मित्रांनो. मित्रांनो, ही वाड्याची तटबंदी आहे, भक्कम अशी तटबंदी आहे मित्रांनो. खाली दगडी बांधकाम, वर वीट बांधकाम आहे मित्रांनो. खूप छान असा वाडा आहे मित्रांनो. दरवाजा सुद्धा मित्रांनो अजून भक्कम स्थितीत दरवाजा आहे, आपण पाहताय. मित्रांनो, तुम्ही पाहताय ही लाकडी कलाकुसर आहे मित्रांनो. खूप छान अशी लाकडी कलाकुसर पाहताय तुम्ही. अप्रतिम असा वाडा आहे मित्रांनो.
जुन्या काळातील जाता मित्रांनो अस्ताव्यस्त पडलेला आहे इथं. मित्रांनो, येथून एक एंट्री आहे मित्रांनो वर जाण्यासाठी. वरती पाहताय खूप छान अशी खिडकी आहे. पाहताय इथून एक दरवाजा आहे मित्रांनो. दरवाजा इकडून एक एंट्री आहे. वर एक मस्तपैकी अशी खिडकी आहे मित्रांनो. या वाड्याला काम चालू असल्यामुळं तुम्हाला दाखवतोय मी मित्रांनो. वाड्यांच्या पूर्वजांचा फोटो दिसतोय मित्रांनो, पाहताय तुम्ही. पाहताय तुम्ही, खूप छान असा वाडा आहे मित्रांनो. लाकडी कलाकुसर पाहताय तुम्ही. मुख्य एंट्रन्स मित्रांनो इथनं पाहतोय. इथे एक खिडकी आहे. वाडा पाह पाहूनच तुम्हाला त्या काळची भव्यता आणि दिव्यता समजत असेल, किती छान हा वाडा असेल मित्रांनो. आज पडझड अवस्था झाली तरी नूतनीकरणाचं काम चालू आहे मित्रांनो. अशा पद्धतीनं जिना आहे मित्रांनो, पाहताय. वरती जाण्यासाठी असा जिना आहे मित्रांनो. या दरवाजातून आत जिनाला.
वाड्यातील आतील भाग मित्रांनो अजूनही खूप छान अशा पद्धतीनं सुस्थितीत आहे. पाहताय तुम्ही तुळयावरच्या दिवळ्या खूप छान अशा पद्धतीनं वाडा आहे मित्रांनो. खूप छान असं लाकडी कलाकुसर आहे. आता नवीन काम चालू झालं आहे मित्रांनो, वाड्याचं नूतनीकरणाचं काम चालू आहे. अप्रतिम असा वाडा आहे मित्रांनो. याच्या भिंती अजूनही खूप छान अशा वाड्याच्या भिंती आहेत. अशी वाडे जतन जतन व्हायला पाहिजेत मित्रांनो. खूप रिस्की काम आहे यात मित्रांनो. खूप छान असा वाडा आहे. जुन्या काळातल्या वस्तू सुद्धा आहेत या ठिकाणी पाहताय.
तुळशी वृंदावन मित्रांनो, जुन्या काळातील तुळशी तुळशी वृंदावन आहे. पूर्ण दगडी दगडात, अखंड दगडात बांधलेली तुळशी वृंदावन आहे. खूप छान असं मित्रांनो, इथं गवत वाढले, पाहताय तुम्ही. मित्रांनो, या वाड्याची पूर्ण पडझड झालेली आहे मित्रांनो, पण खूप छान असा वाडा आहे मित्रांनो. खूप छान असा वाडा आहे, तुम्ही पाहताय. वाडा मित्रांनो अजूनसुद्धा भक्कम स्थितीत वाडा आहे, तुम्ही पाहताय. खूप छान असा वाडा आहे मित्रांनो. वाड्याची दगडी बांधकाम बघा तुम्ही. वाड्याची तटबंदी पाहताय तुम्ही. जुन्या काळातील स्कूटी दिसते मित्रांनो ही. मित्रांनो, या ठिकाणी घोबडांचा आवाज सुद्धा येतोय. पाहताय तुम्ही या वाड्याची भव्यता आणि दिव्यता मित्रांनो. त्यावेळेस ज्यावेळी चांगला सुस्थितीत वाडा असेल त्यावेळेस खरंच पाहण्याजोगा वाडा असेल. खूप छान असा वाडा आहे मित्रांनो.
वरती बुरुजावरती जाण्यासाठी हे केलेलं मार्ग आहे मित्रांनो. इथून चढून वर जायचे. खूप छान असा अप्रतिम असा वाडा आहे मित्रांनो. पाहताय तुम्ही, पूर्ण विटाचं बांधकाम आहे, खाली दगडाचं बांधकाम आहे. ते किल्ल्यावरती जाण्यासाठी ते रांजणी ठेवलेले आहेत.